स्वागत आहे तुमचा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये लक्ष्मी डूम. तर कशात यूट्यूब फॅमिली, I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. मी पण खूप मस्त मजेत आहे. तर श्रेयससाठी आम्ही कोणती न्यू गाडी आणलेली आहे ते मी तुम्हाला दाखवते. ते श्रेयसची फेवरेट गाडी आहे आणि तो इतकं जिद्द केला आणि त्याला त्याच्या बाबांनी प्रॉमिस केलं की त्याला गाडी देऊ घालणार म्हणून. तर हे ब्लॉग माझं बनवण्याचं कारण हेच आहे की त्याच्या पप्पांनी केलेला प्रॉमिस पूर्ण केला. तर श्रेयसच्या पप्पांनी केलेला प्रॉमिस पूर्ण केला त्यांच्या पप्पांनी श्रेयसला. तर चला तुम्हाला जास्त वेळ नाही घालवत मी. श्रेयसची न्यू कार, ॲक्च्युली कार नाही म्हणू शकत आपण त्याला, कशी गाडी आहे ते?
रॉक क्लाइंबर ना, कारच आहे.
कारच आहे ना, रिमोटवाली ना?
हा हा.
हां, तर रिमोट कंट्रोलवाली आहे ती गाडी. मी तुम्हाला दाखवते. खूप महाग आहे पण आमच्या श्रेयसची चॉईस स्वस्त नसते. आमचा आमच्या श्रेयसचे खूप मोठमोठे स्वप्न आहेत.
तर तर आम्ही या ब्लॉग मध्ये तुम्हाला कार पण दाखवणार, स्वतः त्याची रेट पण दाखवणार आणि ते कसं आहे ते पूर्ण तुम्हाला खोलून दाखवणार.
हां, चालून पण दाखवणार तुम्हाला. श्रेयस चालवून दाखवेल कसं आहे काय आहे.
हा, काय काय
आणि ही गाडी अशी आहे ना, ही गाडी कुठे पण चालवा तुम्ही, खड्ड्यात,
रॉक रॉकवर पत्थरवर कुठं पण चालू आहे ते चालते.
हां दगडावर किंवा रस्ता व्यवस्थित नसेल. ह्या गाडीला असं नाही की प्लेनच पाहिजे. नॉर्मल आपले जे फोर व्हीलरचे कार गाडी असतात ते एकदम प्लेनवर चालतात. ते थोडंसं पुढं काय अडकलं की थांबतात ते.
आ- तर नॉर्मल गाडी सारखं नाही, एकदम ट्रक सारखं आहे आणि दगड आहे. आता तुम्हाला त्या रॉक मध्ये पण चालून दाखव दाखवतो, अजून प्लेन मध्ये पण चालून दाखवतो.
चालून दाखवतो. तर चला मी तुम्हाला दाखवते ते गाडी. आधी त्या गाडीचं नाव काय ते दाखवते मी तुम्हाला.
मा-
श्रेयसला खूप म्हणजे खूप आवडली. आम्ही किती शॉप फिरलो, जवळपास पंधरा ते सोळा शॉप फिरलो आम्ही ते गाडीचं रेट विचारण्यासाठी, म्हणजे ह्याच्यापेक्षा अजून चांगली किंवा ह्याच्यापेक्षा अजून कमी रेंजमध्ये. पण त्या गाडीचं रेंज काही कमी नाही आहे. प्रत्येक दिक ठिकाणी होते पन्नास शंभर रुपयाचं. पण ॲक्च्युली श्रेयसला पहिल्या दुकानामध्ये बघितलेलीच गाडी आवडली तर तो तोच गाडी घेतला. त्याच्या अलावा तो दुसरी गाडी घेत नाही म्हणला, म्हणून
मा. चला आता तुम्हाला गाडी दाखवतो.
दा दाखवते.
मी हे गाडी तुम्हाला दाखवणार आहे. तर दाखवायच्या पहिले या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि फॉलो करायचं विसरू नका. हो का, हे वाली गाडी आहे.
तर माझ्या पप्पानी एवढी महाग गाडी मला देऊ घातली आहे लाईफ मध्ये पहिल्यांदा, क्योंकि त्यांनी प्रॉमिस केलते, क्योंकि मी सा, सारखा सारखा मोबाईल घेत होतो, तर त्यांनी प्रॉमिस केलते की तू मोबाईल नाही घेणार तर मी तुला गाडी देऊ घालणार. आता हे गाडी तू देऊ घातली आहे तर मी तुम तुम्हाला रेट सांगतो, तू सध्या स्ट्रक्चर पण सांगतो, ह्याचे काय काय फ्युचर्स आहे ते पण सांगतो. तर मी आता सांगा लागलो. अ का अशी गा अशी गा
गाडीचं नाव सांग.
गाडीचं नाव आहे रॉक क्लाइंबर आणि अशी गाडी दिसती. आता मी आतून तुम्हाला खोलून दाखव.
ओपन करून दाखवतो.
हो का,
अरे वा,
वाव. आता हे गाडी असली आहे बघा, यामध्ये काय लिहिलंय, four H S plus R C car आहे, रॉक क्लाइंबर आहे, कुठं पण चालवा तिथं चालते. इथं सगळं इन्फॉर्मेशन लिहिलंय आणि खाली इथं सगळं इन्स्ट्रक्शन्स लिहिलेत. हे बॅटरी असते, त्याला चार्जिंग करायचं आणि लावायचं. आता याच्यात सेल पण असतंय, रिमोटचं सेल असतंय.
गाडी कितीची आहे ते सांग.
अजून लय महागडी गाडी आहे. रे रेट आता सांगतो तुम्हाला, रेट आहे तीन हजार
थ्री थाउजंड. इत
तीन तीन हजार. इतकी इतकी महागडी गाडी माझ्या पप्पांनी लाईफ मध्ये पहिली वेळा घेतली आहे, म्हणून मी लय खुश आहे. आता मी तुम्हाला चालवून दाखवतो, अजून ह्याचे फीचर्स दाखवतो. बघा इथं रिमोट आहे, इथं टर्न लेफ्ट, हे जे व्हील असतं ना त्याला राईट करायचं तर राईट मुडती गाडी, लेफ्ट करायचं तर लेफ्ट मुडती. इथं ऑफ ऑफ अँड वर्ड आहे, इथं ब्लॅक बॅकवर्ड कर म्हणजे पुढं जाती पाठीमागं जाती. इथं त्याच्या लाईटचं कंट्रोल्स आहे आणि त्याच्या बॅटरी घालावं लागती. आणि आता मी तुम्हाला चालवून दाखवतो. बंद कर, बंद कर. आता मी तुम्हाला चालवून दाखवतो. बघा हे गाडी आहे, हे जसं ऑन केलं तर ह्याची लाईट ऑन होती. तर हे गाडी आता मी तुम्हाला चालवून दाखवणार आहे. तर नीटली बघून घ्या. खाली झुको, खाली झुको. तर हे हे जे बटन हे ह्याला असं दाबलं तर गाडी पाठ पाठीमागे जाते, ह्याला दाबलं तर पुढे जाते, ह्याला राईट या लेफ्ट, इथं ह्याला दाबलं तर हे बंद होत आहे, परत दाबलं तर चालू होत आहे.
बॅक. रिमोट दाखव त्याचं कसं आहे रिमोट.
रिमोट असा आहे ह्याला, हो का, ह्याच्याने बॅकवर्ड जाती, म्हणजे पाठीमागं जाती, ह्याच्याने पुढे जाती, ह्याच्याने लाईट ऑफ ऑफ वन होती. इथून इथून राईट लेफ्ट करू शकतो. आता मी तुम्हाला घरात चालवून दाखवतो आणि बाहेर पण सुद्धा.
तिकडे चालून दाखव. बघा, दगडामध्ये पण चालती गाडी ही.
आता तिथे दाखव, अंधारात दाखव, अंधारात दाखव.
बघा किती दगड आहेत.
बंद कर, बंद कर, बंद कर.
चल भैया,
अरे गाडी तुम्हाला कमेंट मध्ये कसं वाटली ते सांगा आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सुद्धा फॉलो. आणि हे गाडी तुम्हाला पाहिजे असेल तर तुमच्या पण पप्पाला बोला की सिटीमधून हे गाडीला घ्या, पण हे गाडीचा रेट लय लय महाग आहे. हे गाडीमध्ये दुसरी पण गाडीची रेंज येते, नऊशेला येते, आठशेला येते, सहाशेला येते, पण मी ना हे तीन हजारची घेतली आहे क्योंकि मला पहिल्याच स्टॉलचा आवडला होता. Thank you.
तर चला भेटू पुन्हा एक नवीन ब्लॉग मध्ये. बाय. ब्लॉग इथेच एंड करते. श्रेयसची गाडी कशी
Bye bye YouTube channel.
अजून.
आता माझी माझं सरप्राईज दाखवलं, आता माझ्या बहिणीचं सरप्राईज दाखवणार आहे ते पण नेक्स्ट ब्लॉग मध्ये माझ्या बहिणीचं सरप्राईज दाखवणार आहे.
तू तू सांग नेक्स्ट ब्लॉग मध्ये.
सुद्धा परवा दिवशी तुम्हाला ह्याचा बर्थडेचं सेलिब्रेशन दाखवणार आहे.